संक्रांतीची सुरुवात कशी झाली हे दोन भागात जाणून घेऊया. पहिला भाग. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो. आपल्याकडे 3 दिवस हा सण साजरा करतात. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असं याला म्हटलं जातं. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण मकर संक्रांत कथेला सुरुवात करूया. मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितलेल्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध करून त्यांची मस्तके मंदार पर्वतात पुरली. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईटपणा आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असं म्हटलं जातं. तर इथे आपली मकर संक्रांत याबद्दलची माहिती समाप्त होत आहे. दुसऱ्या भागात आपण मकर संक्रांतीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. तर इथे आपली मकर संक्रांत याबद्दलची माहिती समाप्त होत आहे आणि तुम्हा सर्वांना शुभ मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आपल्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब, लाईक, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन नवीन विषयांची माहिती सकट. धन्यवाद.